येऊ दे स्वतःला त्यांना.
बघा बाहेर येते नाही म्हणजे.
बाहेर येते, बाहेर येते, बाहेर येते.
वरती ही ठेव, वरती चालन ठेव वरती.
हा
इकडे बघते लसूण मस्त परतवून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये आता सर्व खेकडे घालून घेतोय. सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये अगोदरच ऍड केल्या होत्या, त्याच्यामुळे एक्स्ट्रा अजून काही घालायची गरज नाही. तर मंडळी आता ना आपण गावावर आणलेले सर्व भेटवस्तू ओपन करतोय. इकडे आहे एक बोजा आहे आणि इकडे एक बॅग आहे. तर ना ह्या सर्व गोष्टी आम्ही गावावरून आणलेल्या आहेत. सर्वांनी काही ना काही भेटवस्तू दिलेल्या आहेत गावावरून येताना. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना आपण मुंबईला आलेलो आहोत. आज आपला मुंबईतला पहिला दिवस आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकण टू मुंबई पूर्ण ट्रॅव्हल ब्लॉग पाहायला मिळाला. आणि मुंबईला येताना ना आपण मस्त तिकडे रोडच्या साईडला खाडीच्या बाजूलाच खेकडीवाली बसली होती, तर त्यांच्याकडून ताजे खेकडे आणलेली आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मस्तपैकी खेकड्यांचा रस्सा पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण गावावरून मुंबईला येताना सर्व नातेवाईकांनी आपल्याला वेगवेगळ्या भेटवस्तू सुद्धा दिलेल्या आहेत, तर त्या पण सर्व आज भेटवस्तू आपण ओपन करणार आहोत. तर मंडळी इकडे बघताय ही ना आपण गावावरून खास एवढी सर्व खेकडी आणलेली आहेत आणि हे पूर्ण गावची खाडीतली आहेत नाही?
हा, गावच्या खालीचे आहेत.
हो. तर आई ना आता सर्व बादलीतून ह्याच्यामध्ये काढते. बघूया केवढी आहेत. हे बघा, हे कशी वरती येतात ना त्याच्यामुळे अशीच ठेवलेली.
येऊ दे स्वतःला त्यांना.
बघा बाहेर येते नाही म्हणजे.
बाहेर येते, बाहेर येते, बाहेर येते.
वरती ही ठेव, वरती चालन ठेव वरती.
हा
त्यांच्या इथे आंगड्या दिसतात ते बघा, त्या आंगड्या दिसतात इथे ना अशी काठी बांधलेली आहे, म्हणजे ना त्यांचे आंगडे असे ओपन नाही करू शकत. आणि ही गावची पद्धत आहे ना आंगडे बांधायची.
हो, आंगळे बांधून ठेवलेले आहेत. त्या आंगड्यांची इथं ना अशा काट्या उभ्या केलेल्या आहेत.
हा म्हणजे ते आंगडे ना ओपन करू शकत नाही. म्हणजे आमच्या गावाला ना जास्त करून अशा प्रकारे आंगड्यांना बांधलं जाते. हे पूर्ण जिवंतच आहे. आंगडे यांचे बघायला गेलं ना एकदम ओपनच आहे, कधी पण खुलू शकतात, पण काठी घातल्यामुळे ना अजिबात ते ओपन नाही होत. आता शांत शांत कशामुळे, त्याच्यामुळे त्यांना एकदा हे केलं ना तशी उड्या मारायला लागते.
<laughs> हलवली की ती बाहेर निघणारच.
एकदम जिवंत आहेत ना, फ्रेश. आणि गावावरून येतानाही आपण सर्व खेकडे आणलेली ना.
हो, आमची ना आणताना लय म्हणजे हालत खराब झाली. त्या पिशवीत आणलेल्या ना, पिशवीतून माझ्या पायाला चावला गाडीत, तेव्हा माहिती पडला की खेकडा बाहेर पडला.
हो, पिशवीतून एक एक करून बाहेर पडायला लागले.
बाहेर पडत होते.
आणि एकदम फ्रेश गावची खेकडे आहेत, म्हणजे तिथून डायरेक्ट काढलेली आणि विकायला आणलेली ना.
हो, समुद्राच्या तिथेच बाजूला बसल्या होत्या आम्ही येताना आले तेव्हा.
ह्याच्यापैकी आई अर्धी खेकडे काकीला पण द्यायचे आहेत ना.
हो, काकीसला द्यायचे आहेत. आपल्या गावच्या बाजूला चिपलच्या आहेत ना ताई, त्यांना पण द्यायचे आहेत.
हा, म्हणजे ते आम्ही जात होतो ना गावाला तेव्हा बोललेले की येताना खेकडे घेऊन या करून.
हा, खेकडी भेटली तर घेऊन या, पण नशिबान भेटल्या.
तर म्हणजे इकडे ना आता आपण सर्व खेकडी साफ करायला घेतलेले आहेत. इकडे आईने ना थोड्याशा आंगड्या तोडून घेतलेल्या आहेत. हे पण सर्व खेकडे आहेत ना, त्याचे पण आंगडे तोडून घेतच नाही.
हा, यांचे पण आंगळे काढते.
हे बघा इकडे ना या सर्व आंगड्या आपण तोडलेल्या आहेत आणि या सर्व वाटायच्या आहेत. हा एकदम मोठा आहे ना हे ढेंग्या.
जोड किती काढते,
जोर जाम काढतात. हे कशी सर्व जिवंत खेकडे आहेत.
<laughs> जोरच काढते.
हे बघा, असे बाहेर येत चालले. ताई लवकर लवकर घे, लवकर घे, आंगड्या तोडत घे लगेच. लय जाम जोर काढतात ना.
जोर करतात लय.
हो.
हे बघा काट्या कशा घातल्या ना अंगठ्याने, एवढ्या मोठ्याने गावाला अशा घालतात.
हे बघा सगळ्यांना आई आता अंगण्यामध्ये ज्या ज्या काट्या घातलेल्या ना त्या काढून घेते. एकदम जाम बसवतात. हे बघ दाखव आई, केवढे लांब लचक आहे ते बघा. म्हणजे कसं अजिबात तो आंगडा हलू शकत नाही. तर मंडळी इकडे बघताय सर्वांना आपण खेकडे साफ करून घेतलेले आहेत आणि ह्याचा एकच आहे आपण मस्त झणझणीत रस्सा बनवतोय.
एकच रस्सा करूया, रस्स्याची मस्त खायला मजा येते.
हा, आणि गावच्या खेकड्यांची टेस्ट एकदम भारीच. हे बघा सर्व आंगड्या वगैरे ते वाटप करायचं आहे. आंगड्यांचा कसा जरा ज्यूस काढायचा आहे. हे बाकी सर्व साफ करून घेतले. आज ना आपण पूर्ण ना लसणीच्या फोडणीमध्ये रस्सा बनवणार आहोत. तर लसणी इथे सर्व सोलून घेतल्यात, 8 ते 9 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. आई सर्व आता ठेचून घेते ठेचणीमध्ये.
जास्त नाही बारीक करीत, थोड्याशा ठेचताय.
हा इकडे ना आपण गावावरून मस्त पाट्यावर वाटलेला वाटप करून आणला होता केळीच्या पानात वगैरे बांधून. तर बोलला की हाच मस्त वापरूया, गावच्या पाट्यावरची याची टेस्ट आहे आणि पूर्ण गावच्या पद्धतीने आज आई घालणार आहे ना.
हो, गावच्या पद्धतीत.
तर इकडे ना या सर्व खेकड्यांमध्ये आई 1 चमच हळद घालून घेते. इकडे वाटप केलेला मसाला पण घेतलाय, तिथे हळद सुद्धा घेतलेली आहे. इकडे ना हा लाल तिखट मसाला आहे तो सुद्धा घेतो. इकडे 2 चमच आपल्याला लाल तिखट मसाला लागणार आहे. तर इकडे ना सर्व गोष्टी घालून घेतल्या, थोडंसं ना पाणी घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये वाटप केलेला मसाला, हळद आणि लाल तिखट घरगुती मसाला असतो. आणि हा सर्व ना आपल्याला खेकड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि थोडा टाइम मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. म्हणजे कसा मसाला वगैरे सर्व व्यवस्थित खेकड्यांना लागतो. आई सर्व आता खेकड्यांना व्यवस्थित लावून घेते. आमच्या गावाला म्हणजे अशाच पद्धतीमध्ये बनवला जातो. डायरेक्ट रसामध्ये सर्व गोष्टी घालत नाही, तर असा खेकड्यांना ना लावून ठेवतात थोडा टाइम. परत हे फोडणी देताना आपल्याला लाल तिखट घालायची गरज नाही ना.
नाही, डायरेक्ट फोडणी द्यायची.
डायरेक्ट लसणीच्या फोडणीमध्ये बनवायचं मग. तर इकडे टोपामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. फोडणीसाठी सर्व लसूणची पेस्ट आपण बनवली होती ती घालून घेतोय. इकडे बघते लसूण मस्त परतवून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये आता सर्व खेकडे घालून घेतोय. सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये अगोदरच ऍड केल्या होत्या, त्याच्यामुळे एक्स्ट्रा अजून काही घालायची गरज नाही. तर इकडे ना आता मस्तपैकी एक तांब्या भरून याच्यामध्ये आपण पाणी घालून घेतोय. रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे पाण्याची गरज थोडीशी जास्तच लागणार आहे. व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहे. इकडे ना आपण आंगड्यांचा सर्व ज्यूस बनवलेला आहे. ज्यूस जो झालेला ना तो व्यवस्थित गाळून घेतलाय, म्हणजे फक्त आता रस राहिलेला आहे. तर व्यवस्थित ना इकडे आपण ह्याच्यामध्ये घालून घेतोय रस्स्यामध्ये. आंगड्यांचा ज्यूस ना नेहमी आपण ह्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे कसं रस्सा आपला जाम भारी टेस्टी लागतो. इकडे ना एक आता कड आलेला आहे आपल्या रस्स्याला, ह्याच्यामध्ये 1 चमच मीठ घालून घेतोय. चवीनुसार तुम्हाला मीठ घालायचं आहे. आता थोडा टाइम ना आपल्याला व्यवस्थित शिजायला ठेवायचं आहे.
तर इकडे बघताय आपला ना खेकड्यांचा रस्सा रेडी झालेला आहे. एकदम बघताय झणझणीत झालाय आणि मस्त शिजलेला आहे बघा. पेंदे वगैरे ना भारी शिजलेत आणि टोप भरून आज आपण रस्सा बनवलेला आहे बघा. आणि इकडे ना आता जेवायलाच बसलेलो आहे. इकडे डिश मध्ये सर्व घेतलेलं आहे. हा मस्तपैकी मोठमोठे आंगडे आहेत. इकडे एक पेंदा घेतलाय. ही आपण ना गावावरून ना सुकटा आणली होती भाजून. इकडे चटणी आहे आणि ही एक तांदळाची भाकरी आईने आताच मस्त गरम गरम भाजलेली आहे. तर इकडे आता आई पण जेवायला बसलेली आहे. आई टेस्ट केला काय, कसा झालाय रस्सा?
चला या जेवायला सर्वांनी.
हो, आपल्याला गावाला मच्छी खायला नाही भेटली ना.
आम्हाला गावाला मच्छी भेटलीच नाही, मग मला रस्त्यात खेकडी दिसली, मला ती तरी घेऊन चला गावची खेकडी.
गावामध्ये आपण एवढे दिवस राहिलो पण मच्छीवाली म्हणजे यायचीच बंद झालेली. हो.
सुकटं फक्त 2 वेळा घेऊन आलेली चिरलेली सुकटं, ते तर तुम्हाला दाखवले आम्ही सारवीर करून भाजून.
हा, त्याच्यानंतर हो, आणि कोलव्या वगैरे आलेला पण कसा
पण ताजी आम्हाला मच्छी नाही म्हणजे भेटली. ते आपण कुठे येतात, एकीकडे भेटतात एकीकडे भेटत नाही असं होतात.
आणि कसं तेच कोलव्या पण यायचं ना ते वाराच्या दिवशी, म्हणजे सोमवार गुरुवार, मग ते कसं खाऊ नाही शकत. त्याच्यानंतरला तर आम्हाला खायलाच नाही भेटत. सुकटवण्याची रेसिपी तुम्हाला दाखवली होती.
हो,
बोलला की आता खायला नाही भेटला तर जाता जाता घेऊन येणार.
मग रस्त्यात कशी खेकडी भेटली समुद्राची, ती बोला चला ती तरी घेऊन चला मुंबईला खाऊ.
हो, खेकडी तर अजिबातच नव्हती खायला मिळालेली. बोला जाता जाता खेकड्यांना जायला पण नाही भेटला ना गावाला.
हो, नाही भेटलं टाईम.
चला आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आपला रस्सा झालेला आहे. एकदम जबरदस्त झालेला आहे, झणझणीत आहे. आणि खास करून आपण ही गावावरून खेकडे आणली होती आणि त्याच्यामुळे ना पूर्ण गावची टेस्ट आलेली आहे. गावाला कसं आपण खेकड्यांचा रस्सा बनवतो ना, सेम टू सेम तशा प्रकारे रस्सा आहे, एकदम भारी झणझणीत. तर मंडळी आता ना आपण गावावर आणलेले सर्व भेटवस्तू ओपन करतोय. इकडे आहे एक बोजा आहे आणि इकडे एक बॅग आहे. गावाला पण आपण थोडंफार दाखवलं होतं भेटवस्तू ना.
हो, भाज्या वगैरे.
हा, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून पण सर्व सामान होता, तर तो सर्व आपण आता बघणार आहोत. हा एक ही गोणी आहे, ती ओपन करते. इकडे बघूया काय काय आहे. सर्व कसे नातेवाईक दर टायमाला काही ना काही पाठवतात, म्हणजे तसा भले थोडा पण काहीतरी पाठवतात अजून एक. काय ह्याच्यात कसला पीठ आहे?
हा पीठ आहे, हा नाचण्याचा.
नाचणंच आहे. ओपन करून बघतोस? दाखव,
हो, पीठच आहे.
ओपन करून दाखवते. हा नाचण्याचा पीठ आहे. गावाला आमच्या जास्त नाचणे होत नाही, पण कोण नातेवाईक आलं तर म्हणजे असं काही ना काही भेट आणतच असतो. देखो, अजून एक थैली आहे काय? दोन थैली आहेत. हा, इकडे ना सर्व नाचण्याचं पीठ आहे बघा.
नाचण्याचा आहे हा माझ्या.
गावावरून दळून आणलंय ना?
हो, हा नाही, हा मावशीने दिलेला जावळ्याच्या.
ना?
हो, माझ्या बहिणीने दिलेला आहे.
तर आहे.
मुलाबाई
आता ह्याच्या आपण भाकऱ्या बनवू. नाचण्याच्या भाकऱ्या म्हणजे एकदम पौष्टिक असतात. इकडे काय वाल आहे, ते कडवे आहेत.
हे वाल आहे, हे दुकानचं आहे, म्हणजे आपल्या घरी आणलेलं ते.
ते घेऊन आलोय, गावचं आहे, आम्ही दुकानावरच आणलेलं.
हो,
म्हणजे कसं गावचे वाल जास्त इकडं पण मुंबईला भेटत नाही, म्हणून बोलला जाताना थोडेफार घेऊन जाऊया. हे जास्त होते पण आम्ही थोडीशी गावाला पण त्याची वालाची भाजी केली.
ते वापरले नाही, राहिलेले घेऊन आले.
हा, ते छान लागतात गावचे वाल, इकडे मुंबईला भेटत नाही.
आपण पीठ आहे, मावशीने दिलेलं आहे, नाचण्याचंच आहे.
अच्छा, नाचण्याचंच पीठ आहे याच्यात पण.
नाचण्याचं पीठ आहे, बरंच नाचण्याचं पीठ मिळालं.
माझ्या मावशीने दिलेला आहे.
अजून काय आहे?
हा पीठ आहे.
हा कोणता आहे?
हा तांदळाचा आहे.
ते तांदळाचं आहे ना?
हा पण माझ्या बहिणीने दिलेला आहे. बायान.
हो, म्हणजे गावाला ना असे गावचे सर्व तांदूळ असतात, तर ते आम्ही म्हणजे नेहमी थोडंफार घेऊन येतो. तांदूळ पण आणतो, तांदळाचं पीठ पण आणतो, कारण गावचे कसे ओरिजिनल असतात, शेतात पिकवलेले ना, तर मुंबईला ते भेटत नाही.
हो.
तर हा पीठ सर्व दळूनच आणलेला आहे. हे इकडे ना अजून पण एक पिशवी आहे, ह्याच्यात काय आहे?
हे तांदूळ आहेत गावचं.
गावचं तांदूळ आहेत ना?
हो.
दाखव ओपन करून. हे गावचे तांदूळ आम्ही दर टायमाला म्हणजे घेऊन येतोय बघा. गावच्या शेतातले हे तांदूळ आहेत. असतील ना, किती किलो असतील? 3-4 किलो असतील ना?
हो, 4-5 किलो आहेत.
तर आता हे तर झाले या गोणीमधले सर्व सामान दाखवले. याच्यामध्ये ना पीठ वगैरे होते, वाल होते थोडे, बाकी सर्व तांदूळ इकडे होते. तर अजून पण बराचसा सामान ना याच्यामध्ये आहे, तर हे पण आहे ओपन करतो. हे आपण जाताना असं बांधून दाखवलेलं आहे. याच्यामध्ये अजून पण बराच होता सामान, ते तुम्हाला दाखवलं नाही, पण थोडंफार दाखवलेलं. हे सर्व भाज्या वगैरे असतील ना याच्यात?
माझ्याच आहेत.
याच्यात पडवल असेल मला वाटतं. एकदम मस्त ना केळीच्या पानात बांधून आणला होता. हा बघा, हे सर्व ना इकडे पडवल आहे, तुकडे करूनच आणले होते पानामध्ये.
केळीच्या पानातनं चांगला व्यवस्थित राहतो.
तर आता ओपन करतो यांना, स्वच्छ धुवून नंतर आपण वापरू. आणि इकडे काय ह्या भाज्या वगैरे आपल्या सर्व अंगणातल्या आणलेल्या, दाखव भाज्या. सर्व भेंडी वगैरे असतील याच्यामध्ये ना. हे बघा, ही आपल्या वांगीवरची वांगी आहेत.
वांगी,
जाता जाता ही बरीच झाली ना वांगी.
काकडी. हो.
म्हणजे अगोदर आम्ही होते एवढे दिवस तेवढं झालीच नाही, पण जाता जाता एवढ्या कड्या आलेल्या नाही एक हप्त्या अगोदर, आणि जाताना एवढी बघा ही आपल्याला सर्व वांगी मिळाली गावची फ्रेश ताजी अंगणातली. त्याच्यामध्ये भेंडा आहे, कारलीवरून कारली आणली, अजून पण होत होत्या, मग अर्धे होते ते तसेच ठेवले. माझी वगैरे सर्व त्यांची भाजी बनवेल. हे बघा इकडे ना ही सर्व चहाची पात आहे. आपल्या अंगणामध्ये चहाची भरपूर पात होती आणि कढीपत्ता सुद्धा आहे. तर हे सुकवून ठेवायला बरी नाही आता.
हो, ही वापरायची आता.
एकदा सुकवून ठेवली ना की म्हणजे रोजच्या वापरामध्ये चहामध्ये घालायला होईल आरामात. ही सर्व एवढी चहाची पात आणली. हा इथे ना मोठा असा बोचका आपण बांधून आणलेला आहे कपड्यामध्ये, जाम घट्टाही बांधलास ना, सुटाय नको पाहिजे.
<laughs> हो.
गावात भेटवस्तू आणतात ना ते असेच बांधून आणतो. हे बघा भरपूर अशा काकड्या आणलेल्या आहेत गावावरून.
या काकड्या आहेत, पिकल्यात काकड्या.
आता ह्या टायमाला भरपूर होतात काकड्या. तर ह्या सर्व कोणी कोणी दिलेल्या आहेत? आजीन पण दिल्यात ना?
आजींजवळच्या अजून कोणी दिलेल्या आहेत त्या आत्यासनी, त्या जवळच्या काकीन दिल्या नाहीत.
काकीने त्या. हो
महेश भाऊजीनी हा चिबूड पण त्यानेच दिला नाही.
हा. हे बघा चिबूड आहे आणि ह्या सर्व काकड्या आहेत.
महेश भाऊजीनी. ही ताई नंदाताई आलेली घेऊन काकडी आणि चिबूड.
तर आता हे सर्व ना खायला म्हणजे मजा येईल. गावचे तवशे खूप आम्ही मिस करतो. नेहमी गावाला जातो ना की तवशे कधी नवा करायला भेटतील ना.
तवशी खायला मजा येते गावच्या ह्या.
हो, गावाला पण भरपूर तसे भेटले आम्हाला. आजी पण आणायची.
खल्ली गावाला भरपूर.
हा, कोण ना कोण द्यायचं म्हणजे भेटवस्तू. जाताना पण भरपूर असे तवशी मिळाले. हे बघा, एकदम मोठे मोठे आहेत गावचे स्पेशल. या टायमाला भरपूर यांची लागवड केली जातात.
यांचं काय करतात, वड पाळमोळ.
आपण पानमोड्याची रेसिपी शेअर केली.
हो,
वडे तुम्हाला दाखवायला नाही भेटले. ह्याचे ना वडे पण असे मस्त करतात.
आम्ही वडे पण बनवलेले हो.
ही आता ना शेवटची भेट आहे. ह्याच्यामध्ये ना काय आहे, पानात ना,
ही अळूअळीची पानं आहेत.
हे बघा, ही पण आपल्या अंगणातली सर्व पानं आहेत. त्याच्या आडूवड्या आपण बनवू नाश्त्याला.
आम्ही गेली ना तेव्हा भरपूर पानं होती ना, मग गावात सगळी माणसं जमली तशी मग सगळी पानं काढायची सुरुवात. नाही तर गावच्या लोकांनी ना तशीच ठेवलेली होती.
भरपूर झाले अंगणामध्ये पण भरपूर होती आपल्या.
मुंबईची लोक गेली तशी सगळी पानं काढलं त्यांनी.
एक एक करून प्रत्येकाला दिसतो तर घेऊन जातो.
ही ही दालची भाजी आहे,
हे बघा. दालची भाजी आता कमीच भेटली ना, सगळी मध्ये मध्ये आपण खाल्ली होती त्याच्यामुळे.
खाल्ली आणि मग त्यांना ना कीड पडली वाटते.
हो, थोडीफार चांगली होती ना ती आम्ही घेऊन आलोय बघा. तर ना ह्या सर्व गोष्टी आम्ही गावावरून आणलेल्या आहेत. ह्या तिकडे पण दाखवल्या होत्या थोड्याफार याच्यातल्या गोष्टी. बाकी ह्या सर्व नवीन गोष्टी आहेत, हे तुम्हाला दाखवलं नव्हतं. हे काय काय आणलेलं आहे सर्वांनी काही ना काही भेटवस्तू दिलेल्या आहेत गावावरून येताना. आता दरवेळीच आहे, आम्ही प्रत्येक म्हणजे गावावरून येताना नातेवाईक म्हणजे ते प्रेम व्यक्त करतात आपल्याला काहीतरी भेटवस्तू देऊन, आणि आम्हाला पण छान वाटतं. आम्ही पण दर टायमाला जातो ना तेव्हा काही ना काही भेटवस्तू त्यांना पण घेऊन जातो. नाही मे महिन्यात जाऊ किंवा गणपती जातो ना, त्यांना पण थोडंफार काही भेटवस्तू दिली की त्यांना पण बरं वाटतं ना.
हो.
आणि ते पण आपल्याला नेहमी काही ना काही गावच्या वेगवेगळ्या गोष्टी देत असतात, जे इकडे मुंबईला भेटत नाही या गोष्टी. तर छान वाटतं आम्हाला पण. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पूर्ण म्हणजे आपण गावावरून येताना काय काय सर्व भेटवस्तू आणल्या होत्या ते सर्व ओपन करून दाखवल्या. त्याच्या व्यतिरिक्त ना येताना आपण मस्त खाडीच्या बाजूची सर्व खेकडे आणली होती आणि त्या खेकड्यांचा आज आईने मस्तपैकी झणझणीत रस्सा बनवला होता. जबरदस्त रस्सा झालेला आहे. आणि मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.